जो निर्णय दिलेला आहे त्याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, पण आम्ही हायकोर्टमध्ये अपील केलेलं आहे आणि आम्हाला तिथे नक्कीच न्याय मिळेल याचा विश्वास आम्हाला आहे. एक छोटंसं प्रकरण होतं आणि ते 8 वर्ष आधीचं ते प्रकरण आहे, तर याच्याबद्दल आता मी जास्त बोलत नाही.
आता या प्रकरणावरून भाजप
आता एका महिलेच्या मागे अख्खं भाजप लागणार. माझी भाजपवाल्यांसोबत वैचारिक लढाई आहे. त्यांच्या फेसिस्ट विचारधारेच्या विरुद्ध आमची लढाई आहे आणि कितीही आमच्यामध्ये अडथळे आणले, कितीही आम्हाला संपवण्याचा प्रयत्न केला तरी ती विचाराची लढाई आम्ही लढत राहणार. भाजपवाल्यांनी माझ्या राजीनाम्याची मागणी करण्यापेक्षा स्वतःच्या नेत्यांच्या जे मागच्या 5 वर्षातले कारनामे आहे त्याच्याबद्दल बोलावे. जलयुक्त शिवारमध्ये काय दिवे लावलेले आहेत आणि किती भ्रष्टाचार झालेला आहे याचे प्रश्न त्यांनीच त्यांच्या नेत्याला का विचारत नाही?